मुंबई राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या अपघाताबाबत पक्षातीलच काही नेत्यांनी शंका व्यक्त केल्यानंतर त्या मुद्द्यावर शिवसेना ठाकरे गट खासदार संजय राऊत यांनी राज्य सरकार आणि मुख्यमंत्र्यांवर जोरदार टीका केली. नेते संशय व्यक्त करत असतील तर मुख्यमंत्र्यांना इतकं अस्वस्थ होण्याची गरज काय, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय. रोहित पवारांवर बोलताना संजय राऊत म्हणाले, रोहित पवार यांच्या वक्तव्याबाबत प्रतिक्रिया देताना संजय राऊत म्हणाले, रोहित पवार हे आमदार आहेत. अजित पवार यांचा अपघात किंवा राजकीय घडामोडीवर बोलण्याचा त्यांना अधिकार आहे आणि ते जबाबदारीनेच बोलतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. त्याचबरोबर राऊत यांनी स्पष्ट केलंय की राष्ट्रवादी आमदार अमोल मिटकरी किंवा छगन भुजबळ यांनीही काही संशय व्यक्त केला आहे तर मुख्यमंत्री लोकांना याद राखा म्हणत धमकी का देत आहेत? लोकांच्या मनात दुःख आहे, विश्वास बसत नाही म्हणून प्रश्न विचारले जात आहेत, यात राजकारण कुठं आहे, असा सवाल त्यांनी व्यक्त केलाय. पंतप्रधान मोदी उदाहरणाचा उल्लेख करत संजय राऊत म्हणाले, नरेंद्र मोदी संसदेत येत नाहीत तेव्हा लोक संशय व्यक्त करतायत, तेव्हा काय झालंय? संशय व्यक्त करणं म्हणजे राजकारण ठरत नाही, लोकांना शंका येणं स्वाभाविक आहे, असंही त्यांनी नमूद केलंय. सुनेत्रा पवार यांना अर्थ खाते न मिळाल्याच्या विषयावरही राऊत यांनी भाष्य केलंय. या विषयावर मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट भूमिका मांडली पाहिजेत. काही मुद्द्यांवर वारंवार चर्चा झाली की संशय निर्माण होतो, मात्र तेव्हा सत्ताधारी गप्प बसतात, अशी टीकाही त्यांनी केली. ठाकरे कुटुंब एकत्र आल्याच्या चर्चावर राऊत म्हणाले, राजकारणापलीकडे कुटुंब असतं. पवार आणि ठाकरे या दोन्ही कुटुंबांनी महाराष्ट्राला दिशा दिली आहे. शरद पवार हे भीष्मपिता आहेत, तर कुटुंब एकत्र बसून चर्चा करत असतील तर ते त्यांचं कर्तव्य आहे. मुंबई महापौर निवडणूक याविषयी बोलताना मुंबई महापौर पदाच्या निवडणुकीबाबत बोलताना संजय राऊत म्हणाले, आज संध्याकाळपर्यंत आमची भूमिका आणि घोषणा स्पष्ट केली जाईल. The Kashmir files आणि the Kerala files यासारख्या चित्रपटावर भाष्य करताना राऊत म्हणाले, ज्यांनी असे सिनेमे बनवून कोट्यावधी रुपये कमावले त्यांनी आता इतर गंभीर विषयावरही फाईल्स सिनेमा बनवावेत, देशाची जनता पैसा देईल, मोठा सिनेमा बनेल, असा टोला त्यांनी लगावलाय. एकीकडे अजित पवारांच्या अपघातावरून सुरू असलेली चर्चा तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांच्या प्रतिक्रियामुळे निर्माण झालेला वाद, या सगळ्यावर संजय राऊत यांनी केलेली ही टीका राज्याच्या राजकीय वर्तुळात नवा वाद निर्माण करणारी ठरत आहे. आता या मुद्द्यावर मुख्यमंत्री आणि सत्ताधारी काय भूमिका घेतात याकडे राजकीय निरीक्षकांचं लक्ष लागलंय.
तारखेला ते आणखी एक Patrakar Parishad घेत आहेत, ज्यात अजित पवारांची विलिनीकरणामागची नेमकी भूमिका काय होती हेही ते सविस्तर सांगणार आहेत.
हं? मग ऐका ना, रोहित पवार हे आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, म्हणजे शरद पवारांच्या पक्षाचे. रोहित पवार हे अजित पवारांचे पुतणे आहेत, पवार कुटुंबाचे घटक आहेत. त्याच्यामुळे विलिनीकरण, अजित पवारांचा अपघात याविषयी त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींना बोलणं हे अधिक विश्वासार्ह असेल. म्हणून ते जे काय बोलतात त्या, त्या ते तुम्ही ऐका, मीही ऐकेन.
आज महाराष्ट्रात पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी मतदान प्रक्रिया सुरू आहे. सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्यातील बारा जिल्हा परिषद आणि दो एकशे पंचवीस पंचायत समित्यांसाठी मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहे. या पार्श्वभूमीवर नवी मुंबई अंतर्गत येणाऱ्या वावंजा पंचायत समितीसाठी वावंजा गावात आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. सकाळच्या सत्रातच मतदान केंद्रावर महिलांची लक्षणीय उपस्थिती पाहायला मिळते. मतदानाबाबत उत्साहाचं वातावरण आहे. ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची मानली जात असून प्रमुख राजकीय पक्षांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली आहे. भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी वावजा गावात तळ ठोकत कार्यकर्ते आणि मतदारांशी संपर्क साधलाय. तर शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील हेही सकाळपासून गावात फिरून मतदारांशी संवाद साधतायत. शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक हालचालींना वेग आला आहे. तर मतदान प्रक्रिया सुरळीत आणि शांततेत पार पडावी यासाठी प्रशासनाकडून कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. आतापर्यंत मतदान शांततेत सुरू असून मतदान शिस्तबद्ध पद्धतीने मतदान करत असल्याचं चित्र आहे. दरम्यान दुपारनंतर मतदानाची टक्केवारी आणखीच वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. या प्रतिष्ठेच्या लढतीकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय.
ठिकाणी प्रदीर्घ कालावधीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत आणि त्या अंतर्गत वावंजे पंचायत समिती आणि वावंजे जिल्हा परिषदेच्या मतदान केंद्राच्या जवळ आपण आहोत. मी आपल्या माध्यमातून मतदारांना विनंती करेन की मोठ्या संख्येनं मतदानासाठी बाहेर या. जी बजबजपुरी या पनवेल उरणमधल्या पंचायत समित्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि दोनही ठिकाणच्या आमदारांच्या माध्यमातून माजलेली आहे, ती साफ करण्याची संधी म्हणून या मतदानाचा वापर आपण करा आणि सर्वसामान्य नागरिकाच्या मताची ताकद दाखवून द्या. आपल्याला जो अनुभव पूर्वीचा पूर्वीचा आहे की शेतकरी कामगार पक्षानं अतिशय चांगल्या पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी विकास केलेला आहे. मी मतदारांना विनंती करीन, शेकाप महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणात या मतदानाच्या रूपानं आपण आशीर्वाद द्या आणि सेवेची संधी द्या.
मुंबईत स्वच्छ पाणी, शौचालय आणि रोगांपासून संरक्षणासाठी आवश्यक आरोग्य सुविधा या भारतीय संविधानाच्या अनुच्छेद एकवीस अंतर्गत मूलभूत मानवी हक्क असल्याचं मुंबई उच्च न्यायालय यांनी स्पष्ट केलंय. गोवंडीतील बुद्धनगर झोपडपट्टीतील शौचालयाची दयनीय अवस्थेवर तीव्र नाराजी व्यक्त करीत न्यायालयाने महानगरपालिकेवर ताशेरे ओढले. झोपडपट्टी अतिक्रमित जमिनीवर असल्याचा दावा घेऊन नागरी सुविधा नाकारणे चुकीचं असल्याचं न्यायालयाने स्पष्ट केले. सध्या चार हजाराहून अधिक रहिवाशांसाठी केवळ साठ शौचालये असल्याचं निदर्शनास आणून देत ही संख्या पूर्णपणे अपुरी असल्याचं न्यायालयाने नमूद केले. न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती आरती साठे यांच्या खंडपीठाने दोन महिन्यात लोकसंख्येच्या प्रमाणात अतिरिक्त शौचालय उभारण्यात आणि सध्याच्या सुविधांची तातडीने दुरुस्ती करण्याचे आदेश दिले. ही कर्तव्य पार पाडण्यात कसूर झाल्यास ते मूलभूत हक्काचं उल्लंघन मानलं जाईल, असा स्पष्ट इशाराही न्यायालयाने दिलाय. तसेच बृहन्मुंबई महानगरपालिका यांना दिलेल्या मुदतीत आदेशाचे काटेकोर पालन करण्याचे निर्देशही देण्यात आले. मुंबई महापालिकेतील स्वीकृत नगरसेवक पदावरून राजकीय हालचालींना वेग आला असून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पदासाठी ठामपणे आग्रही असल्याचं स्पष्ट झालंय. मनसेचे गटनेते आणि नगरसेवक यशवंत किल्लेदार यांनी आपली भूमिका जाहीरपणे मांडल्यानंतर शिवसेना ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासमोर नवा राजकीय पेच निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. महापालिकेत स्वीकृत नगरसेवकांची नेमणूक ही संख्याबळाच्या आधारे केली जाते. याच पार्श्वभूमीवर बोलताना यशवंत किल्लेदार यांनी स्पष्ट केलंय, भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांचे संख्याबळ पाहता या दोन्ही पक्षांना मिळून सहा स्वीकृत नगरसेवक मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे उर्वरित जागांवर मनसेचा दावा रास्त असल्याचं त्यांनी सांगितलंय. किल्लेदार यांनी हेही स्पष्ट केलंय, मनसेने यापूर्वीही महापालिकेच्या कारभारात सक्रिय भूमिका बजावली असून स्वीकृत नगरसेवक पदावर मनसेला प्रतिनिधित्व मिळणं ही लोकशाही दृष्टीनं योग्य बाब आहे. मात्र या मागणीमुळे महाविकास आघाडीतील अंतर्गत समन्वयावर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते. विशेषतः शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्यातील राजकीय समीकरणे लक्षात घेता या मुद्द्यावर उद्धव ठाकरे कोणती भूमिका घेतात याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. स्वीकृत नगरसेवकांच्या नेमणुकीवरून येत्या काळात महापालिकेतील राजकारण अधिक तापण्याची चिन्ह दिसत आहेत.
तुमचा एक नगरसेवक निवडून आला होता, त्यांनी शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. कल्याण डोंबिवलीनंतर आता नाशिक.
नाही, स्थानिक पातळीवर काय निर्णय होतात हे मला माझ्या कल्पना मला नाही, आमच्या उप पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना माहिती. मुंबई महानगरपालिकेबद्दल काय असतं तर मला नक्की माहिती असतं.
सध्या मुंबई महानगरपालिकेत सुद्धा अशी चर्चा सुरू आहे की तुमच्याकडे शिंदे सेनेकडून तुम्हाला सुद्धा प्रस्ताव आलेला आहे की तुम्ही आमच्यासोबत यावं, याबद्दल तुमच्याशी काही कोणाचं बोलणं झालं?
नाही नाही नाही, असं काही प्रस्ताव आला नाही आणि माझ्याशी कोणी अद्याप पक्षाच्या वतीने कोणी बोललेलं नाही आणि मला वाटत नाही असा काही प्रस्ताव आला असावा. ह्या मीडिया किंवा इतर माध्यमातून उगाचच नरेटिव्ह सेट करण्यासाठी बातम्या पेरल्या जातात, त्यातला हा प्रकार असावा.
म्हणजे आधी पण एक चर्चा सुरू झाली होती की मनसे महापौर पदासाठी भाजपला पाठिंबा देणार.
मी तेच सांगितलं की असं कुठलंही चर्चा पक्ष पातळीवर झालेल्या नाही आहेत किंवा होऊ घातलेल्याही नाही आहेत. केवळ मीडियाच्या माध्यमातून जर विरोधी पक्ष अशा मुद्दामून कोणाला तरी डिवचण्यासाठी अशा बातम्या पेरत असेल तर त्याला कोणी रोखणार ना.
पण स्वीकृत नगरसेवकासाठी तुम्ही उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या पक्षातील नेत्यांशी काही बोलणं झालंय का?
ते वरिष्ठ पातळीवर बोलणी चालू होतील. आम्ही आमच्या आमच्या ज्या काही भावना आहेत त्या राज ठाकरे साहेबांकडे व्यक्त केलेल्या आहेत.
दोन हजार सव्वीसमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका महापौर आणि उपमहापौर पदासाठी राजकीय समीकरणं निश्चित होत आहेत. तर महापौर पद महिला उमेदवारासाठी राखीव असल्यामुळे आज भारतीय जनता पक्षाने रितू तावडे यांना महापौर पदाची उमेदवार म्हणून जाहीर केलं आहे. तावडे या भाजपच्या प्रतिनिधीत म्हणून महापौर पदाची लढत लढणार आहेत. तर जाहीरनाम्यानुसार भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी रितू तावडे यांचं नाव घोषित केले आणि त्यांच्या कागदपत्राची नोंदणी महापालिका मुख्यालयात करण्यात आली आहे. भाजपसोबतच शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून उपमहापौर पदासाठी संजय शंकर घाडी यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्यांनी उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल करण्या केला असून त्यांच्या कार्यकाळाची मुदत साधारण पंधरा महिने राहील अशी माहिती पक्षाकडून देण्यात आली आहे. महापालिका निवडणुकीत भाजपने एकोणनव्वद जागा जिंकून सर्वाधिक संख्या प्राप्त केली, तर शिंदे गटाच्या शिवसेनेने एकोणतीस जागा मिळवल्या आहेत. एकत्रितपणे हे दोन्ही पक्ष महापौर आणि उपमहापौर निवडीसाठी आवश्यक बहुमत पार केल्याचे संकेत आहेत. या विकासामुळे मुंबई महापालिकेत चार वर्षांनी महापौर पदाचं नेतृत्व पुन्हा ठरवलं जात आहे. डोंबिवली पूर्वेतील धोकादायक गणेश स्मृती इमारतीच्या रखडलेल्या पुनर्विकास आमदार संजय केळकर यांच्या पाठपुराव्यामुळे अखेर मार्गी लागलाय. या इमारतीतील चोवीस भाडेकरू कुटुंबांना भोगवटा प्रमाणपत्र मिळाल्याने त्यांचा हक्क अबाधित राहिला असून पुनर्विकासाचा मार्ग मोकळा झालाय. जनसेवकांचा जनसंवाद या उपक्रमात भाडेकरूंनी उपस्थित राहून आमदार संजय केळकर यांचा आभार मानलेत. भाडेकरू असल्यामुळे प्रमाणपत्र न मिळाल्याने अनेक वर्ष पुनर्विकास रखडला होता. दरम्यान या उपक्रमात आलेल्या विविध तक्रारीवर संबंधित अधिकाऱ्यांशी तातडीने संपर्क साधून त्यावर तोडगा काढण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच किमान वेतन न देणाऱ्या कंत्राटदारावर कार्यवाहीची इशाराही आमदार केळकर यांनी केलाय.
आज चौऱ्याऐंशीवा जनसंवाद कार्यक्रम कोपट कार्यालयामध्ये आम्ही घेतला आणि दर सोमवार शुक्रवारी मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या समस्या घेऊन लोक येतात. आज तर डोंबिवलीमधनं गणेश स्मृती इमारतीचे सर्व भाडेकरू आले होते ते आधीही आले होते आणि त्यांची सगळी पुढची रिडेव्हलपमेंटच त्या बाबतीत ते हवालदिल झाले होते, कारण की भोगवटा पत्रच त्यांना मिळालेलं नव्हतं आणि कोणी देत नव्हतं, कारण ते भाडेकरू होते. परंतु त्यांना भोगवटा पत्र देण्यासाठी जे जे म्हणून करायचं ते आम्ही फॉलोअप केला आणि संबंधित अधिकाऱ्यांना वेळोवेळी सांगून त्यांना ते भोगवटा पत्र मिळालं, त्याची माहिती पण त्यांनी दिली. आणि आता त्यांना पुढचा जो मार्ग आहे पुनर्विकासाचा तो त्याच्यामुळे आता मोकळा झाला आहे आणि मुख्य म्हणजे त्यांचा हक्क जो आहे तो अबाधित झालेला आहे, नाहीतर त्यांचा त्या जागेवरचा हक्कच अबाधित होत नव्हता. त्याचप्रमाणे निरनिराळ्या महापालिकेमधले देखील काही प्रश्न जे आहेत की कम किमान वेतन सुद्धा दिलं जात नाही, जे दिलं जातं ते देखील उशिरा दिलं जातं, काही पेंडिंग आहे. त्याच्यामुळे आम्ही संबंधित कॉन्ट्रॅक्टरना देखील या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्यांनी मुदतीमध्ये जर त्यांना दिलं नाही, कारण ही सगळी मंडळी कष्टकरी आहेत, ती काम करतायत, कामाचा मोबदला त्यांना वेळेत मागतायत आणि त्याच्यामुळे त्यांना आम्ही ब्लॅकलिस्ट करू म्हणून आम्ही ते शेवटी त्या ठेकेदारांना आम्ही सांगितलं आहे आणि त्यांना वेळीच त्यांचे जे काही थकबाकी आहे किंवा एक कॉन्ट्रॅक्टर बदलल्यानंतर दुसरा कॉन्ट्रॅक्टर येतो ठेकेदार, तर त्यांचा मधला जो दिवसांचा पगार आहे तो त्यांना योग्य पद्धतीने मिळाला पाहिजे आणि ते देखील त्यांनी कबूल केलेलं आहे. याच्यामध्ये अनेक प्रकारे आर्थिक फसवणुकीचे देखील अनेक लोक येतात, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक फसवणूक झालेली किंवा एखादं काम घेतलं आहे, त्याची सगळी बिलं आहेत, त्याची सगळी ऑर्डर आहे, परंतु पैसे मिळाले नाहीत, कारण फसवाफसवी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि सामान्य माणसाला कुणीही न्याय द्यायला तयार नाही. मग तो बिल्डरच्या बाबतीमध्ये असो किंवा वैयक्तिक कामाच्या संबंधीमध्ये असो, तर त्यांना देखील त्या त्या ठिकाणी आपण योग्य पद्धतीने न्याय दिलेला आहे. महापालिका देखील अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये टोलवाटोलवी करताना दिसते. माझ्याकडे एक वर्ष जुना प्रकरण आहे की त्या ठिकाणी अनधिकृत झालेलं आहे, ते महापालिकेने मान्य केलेलं आहे. मान्य केल्यानंतर देखील त्याच्यावर कुठल्याही प्रकारची जी तोडण्याची कारवाई करायला पाहिजे ती झालेली नाही आणि हा एक प्रकारचा संगनमताने चाललेलं काम दिसतंय. म्हणजे उपायुक्त सहाय्यक आयुक्ताला पत्र देणार, सहाय्यक आयुक्त करतो म्हणून सांगणार, पुन्हा उपायुक्त सहाय्यक आयुक्ताला पत्र देत राहणार आणि अशा पद्धतीने हे जे काही वेळखाऊ धोरण आहे याच्यावर आळा घालण्यासाठी योग्य ते टाइम बाउंड प्रोग्राम, अनधिकृत बांधकामाचा विषय असा आहे की ते योग्य वेळेला टाइम बाउंड जर नाही केलं तर त्याचा न्याय जो आहे तो मिळू शकत नाही आणि म्हणूनच ते बांधकामाला पेव फुटतं. तर त्यासंबंधी देखील आता आयुक्तांची जी आमची भेट होणार आहे त्यावेळेला हा मुद्दा देखील या संबंधामधला आम्ही अग्रक्रमाने घेणार आहोत.
ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत नव्या वर्षात अंमली पदार्थाविरोधात ठाणे पोलिसांनी दोन मोठ्या कारवाई करत तस्करांचे कंबरडं मोडलंय. या कारवायांमध्ये एकूण तेरा कोटी ऐंशी लाख रुपयाहून अधिक किमतीचा हिरोईन जप्त करण्यात आली. तीन आरोपींना अटक करण्यात आले असून पहिल्या कारवाईत तेवीस जानेवारी रोजी दिवा परिसरातून सुमारे सहा कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयाचा हेरॉईन जप्त करून दोन आरोपींना अटक करण्यात आले. तर दुसऱ्या कारवाईत एक फेब्रुवारी रोजी सहा कोटी शहाऐंशी लाख रुपयाचा हेरॉईन हस्तगत करण्यात आलाय. शिवाय भिवंडी परिसरात सापळा रचून चार बेकायदेशीर देशी पिस्तूल आणि जिवंत काडतूस जप्त करण्यात आले असून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. नव्या वर्षात अंमली पदार्थाविरोधातील ही मोठी कारवाई असल्याची माहिती गुन्हा शाखेचे पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी दिली आहे.
Crime branch anti narcotic cell के पुलिस हवलदार अमोल देसाई और एंटी एक्सटॉर्शन सेल के पुलिस हवलदार आशीष ठाकुर, इनको मालूमात मिली थी कि कई इसम थाना में हीरोइन ये ड्रग्स अमली पदार्थ बेचने के लिए आ रहे हैं। उसके अनुसार ए सी पी दौंडकर और ए सी पी घोरपड़े और पुलिस निरीक्षक शैलेश साळवी, पुलिस निरीक्षक जनार्दन सोनवणे, उनके टीम ने सापळा कार्रवाई आयोजित की, जिसमें लगभग चार किलो हीरोइन ये अमली पदार्थ जब्त किया, जिसकी कीमत लगभग तेरह कोटी रुपए है, जिसमें अभी तक तीन आरोपी को अरेस्ट किया है। एक तलत वजाद रसूल सैयद, ये रहने वाला थाना का है। मोहम्मद खान अहमद खान रहने वाला कुर्ला का है। फरदीन मुल्ला ये रहने वाला नाला सोपारा वसई का है। इनको ये अरेस्ट किया है। ये हीरोइन या अमली पदार्थ उन्होंने कहाँ से लाया, किसको बेचने वाले थे, उसके बारे में क्राइम ब्रांच की टीम आगे का इन्वेस्टिगेशन कर रही है।
आरोपी का बैकग्राउंड क्या था और
आरोपी के अगेंस्ट इसके पहले कोई ड्रग्स के और इधर कोई गुने ऑफेंस रजिस्टर है क्या, इसके बारे में हम मालूमात ले रहे हैं।
सर, इतने बड़े पैमाने पे जो है ड्रग्स का थाने में कार्रवाई हो रही है, क्या थाने ड्रग्स का हब हो रहा है या इसकी इस कार्रवाई के पीछे किसी बड़ी चेन का ये हो सकता है?
ये जो हीरोइन पकड़ा गया है ये कहाँ से लाया था, इसके बारे में हमारी क्राइम ब्रांच की टीम अलग अलग राज्यों में जाके इन्वेस्टिगेशन कर रही है, उसकी मालूमात ले रही है। लेकिन माननीय पुलिस आयुक्त साहब के आदेश से अभी तक हमने क्राइम ब्रांच या लोकल पुलिस स्टेशन ने अधिक प्र, प्रभावी और परिणामकारक एंटी ड्रग्स ड्राइव लिया था, जिसमें बहुत पैमाने पे ड्रग्स जब्त किया है। अभी तक एक सौ तिरचालीस किलो ड्रग्स का हमने जो मुद्देमाल था वो नष्ट किया है, डिस्पोज किया है और चार इतर राज्यों में जाके भी ड्रग्स की फैक्ट्री, एम डी की फैक्ट्री, ड्रग्स बनाने वाली फैक्ट्री, उसके बारे में भी क्राइम ब्रांच और लोकल पुलिस स्टेशन ने कार्रवाई की है।
भिवंडी महानगरपालिकेतील महापौर पदाच्या निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये दोन गट पडल्याचं चित्र समोर आले.
भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी महापौर पदासाठी नारायण चौधरी यांच्या नावाची शिफारस करणारे पत्र शहर अध्यक्षांना पाठवले असून त्यानंतर शहर अध्यक्ष रविकांत जाधव रिपीट त्यानंतर शहर अध्यक्ष रवी सावंत यांनी नारायण चौधरी यांचे नाव अधिकृतपणे जाहीर केले. दरम्यान माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचे नातेवाईक सुमित पाटील हेही महापौर पदासाठी इच्छुक असल्याचं भाजपमधील अंतर्गत मतभेद उघड झाले आहेत. काही नगरसेवक सुमित पाटील यांच्यासोबत तर काही नारायण चौधरी यांच्यासोबत असल्याची माहिती आहे. या पत्रावर जावक क्रमांक नसल्याने सुमित पाटील यांनी शंका व्यक्त केली असून याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. दरम्यान पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य करावा लागेल असा विश्वास भाजप शहर अध्यक्षांनी व्यक्त केलाय.
आज सकाळीच आपले प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण यांनी श्री नारायण चौधरी यांच्या नावाने महापौर पदासाठी उमेदवारी म्हणून शिक्कामोर्तब केल्याने तो पत्र आज पक्ष कार्यालयात पाठवलं आहे. आता सुमित पाटील यांच्याशी माझी चर्चा झाली, ते पण जे पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे त्याच्याबरोबर असून ते आम्हाला त्याच्यामध्ये साथ देणार आहेत आणि लवकरच ते पण आता आमची नगरसेवकांची आता मिटिंग लागणार आहे एक दिवसामध्ये उद्यापर्यंत. आणि नारायण चौधरी यांच्या नावाची शिक्कामोर्तब झालेलं आहे, मी त्यांना पण पत्र पाठवलं आहे. जावक क्रमांकाचा असा विषय नाही, त्यामध्ये जावक बहुमताचा आकडा आता शंभर टक्के आमच्याकडे होणार, कारण भारतीय जनता पार्टीबरोबर महायुतीबरोबर जे शिवसेनेचे पण आहे बारा नगरसेवक प्लस एक अजून आमच्याकडे आहे आणि अजून विकासाच्या दृष्टीने अनेक जे आहे पक्ष दुसरे पक्ष ते पण भारतीय जनता पक्षाला मदत करायला तयार आहेत. तर अशा प्रकारे आमचा जवळजवळ अठ्ठेचाळीस ते पन्नासचा आमचा आकडा पूर्ण होतो आहे. असा काय नाही, आमचा असा विषय असतो की जो पण निर्णय येतो तो वरून येतो. तर आम्ही दोन्ही नाव जेव्हा इच्छुक उमेदवारांचे दोघांचे नाव, असंच आमचं गटनेताबद्दल पण झालं, जेवढे पण इच्छुकांची नावं होते ते वरती पाठवले. शेवटी एक मताने आमचा गटनेता संतोष शेट्टी हा यांची निवड झाली. जसा वरून नाव आला संतोष शेट्टी यांचा, सर्व नगरसेवकांनी जाऊन त्याला सहकार्य केलं. तसंच त्याच पद्धतीने आता आम्ही दोन्ही नाव वरती पाठवले होते, सुमित पाटील आणि नारायण चौधरी. आणि आजच नारायण चौधरी यांचं नाव वरून आज आपल्या इकडे आलं आहे आणि त्यांच्या नावाची निश्चित झालेली आहे. म्हणजे
होणार आहे तर कुठून सोडवणार आहे?
शंभर टक्के होणार आहे, कारण बरेच जण भारतीय जनता पार्टीला विकासाच्या मुद्द्यावर मदत करायला तयार आहेत. इकडे भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे जो जातपात धर्म बघत नाही आणि भिवंडीचा जर का विकास करत असेल यावेळी तर भारतीय जनता पार्टीला सर्व नगरसेवक मदत करून भिवंडीचा विकास करतील याची मला शंभर टक्के जाणीव आहे. म्हणून मी बोलतो भारतीय जनता पार्टीचाच महापौर पद.
मुंबईतील मुलुंड पश्चिम भागात बिबट्याचं दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये सतर्कतेचं वातावरण निर्माण झालंय.
सरदार तारासिंग उद्यानाजवळील साई प्रस्थ परिसरात रात्री उशिरा बिबट्या दिसल्याची घटना समोर आली आहे. हा बिबट्या संजय गांधी नॅशनल पार्क परिसरातून नागरी वस्तीच्या दिशेने आल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. संबंधित भागातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्याच्या हालचाली स्पष्टपणे कैद झाल्या असून त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीती आणि चिंता वाढली आहे. संरक्षण भिंतीच्या अभावामुळे वन्य प्राणी नागरी वस्तीत येत असल्याचा घटना वारंवार घडत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. दरम्यान वन विभागाने नागरिकांना रात्री बाहेर पडताना काळजी घेण्याचं आणि संशयास्पद हालचाली आढळल्यास तात्काळ माहिती देण्याचे आवाहन केले आहे. दहावी आणि बारावीच्या परीक्षेच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना वेळेत परीक्षा केंद्रावर पोहोचता यावे यासाठी ठाणे शहर वाहतूक पोलिसांकडून विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. पोलीस आयुक्त आशुतोष ठुमरे आणि सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. परीक्षेच्या दिवशी उशीर, वाहतूक कोंडी किंवा वाहन बिघाड झाल्यास विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी रस्त्यावर चोपन्न रायडर्स तैनात करण्यात आले आहेत. तसेच ट्रॅफिक कंट्रोल हेल्पलाईन आणि व्हॉट्सअप क्रमांकही विद्यार्थ्यांसाठी खुले ठेवण्यात आले आहेत. परीक्षा काळात कोणतीही अडचण आल्यास त्वरित वाहतूक पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन वाहतूक विभागाचे उपआयुक्त पंकज शिरसाट यांनी केले.
आणि यावेळेस आपण रायडर्सची गरज पडू नये अशी व्यवस्था करतोय. तरीही जर वाहतूक कोंडी झाली, तीन रायडरची आपण स्पेशली नेमणूक करत आहोत, जे फक्त त्याच ड्युटीवर असतील की कॉल आला आणि ज्याचा कॉल येईल त्याला आपण त्याच्या पोचेल, त्याला तिथं पिकअप करेल आणि त्याच्या परीक्षा केंद्रावर त्याला वेळेत पोहोचवेल. हेल्पलाईन नंबर आहे eight two six three double zero three double zero eight two आणि तिसरा व्हॉट्सअपचा, याच्यावर फक्त व्हॉट्सअपच कॉलिंग होईल, हा नंबर आहे seven zero three nine double zero three eight double six.
Sir, अचानक झालेली वाहतूक कोंडी कशी काय तुम्ही हे करणार?
अचानक वा जे आपण स्पॉट्स आयडेंटिफाय केलेले आहेत, जसं खारेगाव असेल, घोडबंदर रोड असेल, आनंद किंवा मानपाडा, आता शीळ टायगर शीळ कल्याण रोडला मानपाडा जंक्शन आहे, या ठिकाणी वाहन बंद पडलं त्या काळात त्याला तात्काळ पहिल्या दहा मिनिटात रेस्क्यू करण्यासाठी किंवा त्याला तिथनं तिथनं जो बंद पडलेला आहे ते घेऊन बाहेर सोडण्यासाठी आपण कॉल आपल्याला प्राप्त झाले होते आणि आपण चौतीस मुलांना त्यांच्या परीक्षा केंद्रावर वेळेत पोहोचवण्यास मदत केलेली आहे. परीक्षेच्या कालावधीमध्ये जो नोटिफिकेशन आहे त्याचं शंभर टक्के पालन करण्याचा प्रयत्न करण्याबाबत आजच मानकोलीला त्या संबंधात बैठक होती, त्याच्यात त्या ट्रान्सपोर्टर्सलाही कल्पना दिलेली आहे की आपण ह्या जो पीक आवर्स आहे, पीक आल्यास आपण त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू.
ते रायडर्स मागे उभे रायडर्स रायडर्स आलेत का?